साहेब, शहापूर तालुक्यामध्ये आजचं वातावरण पाहता प्रचंड उष्णता आहे. या संदर्भात तुम्ही शहापूरच्या नागरिकांना काय सल्ला द्याल?
प्रथमतः तुमच्या चॅनलमध्ये आम्हाला तुम्ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. प्रथमतः आपण आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे. वातावरणातील बदल हा होतच असतो. वातावरणातील बदल आपण बदल करू शकत नाही, तर मग आपण आपण बदलणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारी अति गरजेचं काम असेल तरच दुपारी साधारणतः 12:30-1 नंतर बाहेर पडावं, पडू नये. अगदी फार गरजेचं असेल तरच बाहेर पडावं, नसेल तर साधारणतः आपली जी कामं आहेत ती सकाळी 12च्या आतमध्ये म्हणजे उष्ण वातावरणाच्या आतमध्ये केलेली बरी. तसेच आपण बाहेर पडताना डोक्यावरती रुमाल म्हणा किंवा टोपी म्हणा याचा वापर केलेला अतिउत्तम. आहारामध्ये शक्यतो ताक पिणं, थंड पाणी पिणं टाळणं आणि पिल्लंच तरी आपण उन्हामधनं गेल्यानंतर घरी गेल्यानंतर मिनिममली आपलं बॉडी टेम्परेचर नॉर्मलवर येण्यासाठी कमीत कमी 10-15 मिनटं बसून रांजणातलं किंवा आपलं साधं पाणी पिलेलं योग्य. आपण फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळे आपल्याला संसर्गजन्य आजार म्हणजे साधारणतः रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन, खोकला, सर्दी यासारख्या आजारांना आपणच आमंत्रण देतो. ते टाळायचं असेल तर फ्रीजमधलं पाणी, थंड पाणी हे टाळा. ताक, दही जे शीतपेय आहे त्यांचा वापर करावा. कोल्ड्रिंक्सचा वापर शक्यतो टाळावा, ज्याच्यामध्ये साधारणतः आपण ज्याला आपण स्प्राईट, थम्सअप असे जे काही म्हणजे I am not mentioning any companies, पण ह्या ज्या काही आहेत का ज्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला हानिकारक द्रव्य असतात ते शक्यतो टाळावे. आणि मेन म्हणजे आपण आपली काळजी आपण स्वतः घ्यावी असं माझं वैयक्तिक मत आहे.